नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलवरती. आणि आज तुम्हाला या मुरा म्हशीविषयी मी माहिती सांगणार आहे आणि ही म्हैस आपली विक्री पण आहे. तर हिची दुधाची गॅरंटी जर तुम्हाला बघायची म्हटलं तर हिची चौदा लिटरची गॅरंटी आहे. चौदा लिटरपर्यंत आपण दूध काढलेलं आहे. आणखी हिला एक महिना टाईम आहे. जर तुम्हाला ही म्हैस घ्यायची असेल तर तुम्ही बघायला पण येऊ शकता. अ, तुम्ही काय करायचं आहे, मोबाईल नंबर तुमचा कमेंट करायचा, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करणार आहे. सगळ्यात पहिले आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तुम्हाला हा व्हिडिओ सापडणार नाही. तर अ, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओमध्ये तुमचा मोबाईल नंबर कमेंट करायचा आहे. तुम्ही तुम्हाला पूर्ण म्हैस दाखवतो मी व्हिडिओमध्ये. आणि आता मोबाईलमध्ये आणि अशी बघण्यामध्ये तुम्हाला फरक अ, दिसतो जास्तीचाच. हे बघा, मोबाईलमध्ये तर पूर्ण दाखवतो मी म्हैस कशी आहे. आणि ही म्हैस आपल्या घरीच तयार झालेली आहे, त्यामुळे आपण कुठून अ, विकत वगैरे आणलेलं आहे. कारण आणि सर्व शेतकऱ्यांना पण विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त आपल्या घरीच म्हशी तयार करा, कारण अ, आता लोक हरियाणाला वगैरे जात आहेत, तिथून लाख लाख दीड दीड लाखाच्या म्हशी आणतायत आणि दुधाचं जर बघायचं झालं तर ते सांगता येणार नाही आपल्याला. तर अशा पद्धतीनं घरी म्हशी तयार करा. आणि ही जर म्हैस तुम्हाला घ्यायची असेल तर तुमचा मोबाईल नंबर कमेंट करा, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करेन. भरपूर शेतकऱ्यांचे कॉल्स वगैरे मला येत आहेत. तर ही म्हैस आपली विक्री आहे. धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.